दिल्लीत झालेल्या स्फोटानंतर देशभरात छापेमारी सत्र सुरू आहे. महाराष्ट्रात एटीएसनं मुंब्र्यामध्ये छापेमारी करून 2 जणांची कसून चौकशी सुरू केली आहे आणि या दोघांकडून इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त करण्यात आल्याची माहिती आहे. Al-Qaeda या दहशतवादी संघटनेचं साहित्य बाळगल्याच्या आरोपावरूनच एका सॉफ्टवेअर इंजिनियरला पुण्यातून अटक करण्यात आली. तर याच प्रकरणी आता महाराष्ट्र एटीएसनं Mumbra भागातही छापेमारी केली आहे आणि एका व्यक्तीला ताब्यात घेतलंय.
ATSने पुण्यामध्ये काही लोकांना अटक केल्यानंतर मुंब्र्यामध्ये त्याची लिंक लागली होती. आपण आता आहोत मुंब्र्यातील Kausa परिसरामध्ये खियाफत नावाची एका इमारतीमध्येच Ibrahim Abdi हे राहत होते. याच ठिकाणी आपल्या कुटुंबासमवेत राहत असताना काल या ठिकाणी ATSच्या वतीनं रेड करण्यात आली होती आणि या रेडमध्ये त्यांच्या घरातील कॉम्प्युटर, लॅपटॉप आणि मोबाईल अशा प्रकारचे जप्त करण्यात आले होते. खास या दोन ठिकाणी राहणारे अब्दी यांच्या कुटुंबियांकडनं काही माहिती घेतली नाही, परंतु 15हून अधिक लोक या ठिकाणी आले होते. त्यांच्याकडे सर्च वॉरंट होतं, त्यामुळे त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांच्या घराचा सर्च केलं होतं. अब्दी यांच्या कुटुंबियांकडनं देखील त्यांना परवानगी देण्यात आली होती, त्यांच्या घरात गेले होते. दुसऱ्या मजल्यावर खियाफत नावाच्या दुसऱ्या मजल्यावर 202 नंबरचं जे काही घर आहे ह्या घरामध्ये ते राहत होते. कुर्ला आणि ठाणे या दोन ठिकाणी राहत असताना काल त्यांना ATSच्या वतीनं कुर्ला या ठिकाणी नेण्यात आलेलं. आज त्यांची दिवसभर ATSच्या वतीनं कुर्ला या ठिकाणी चौकशी केली जाईल. काल मुंब्र्यामध्ये चौकशी केल्यानंतर त्यांना कुर्ल्यानंतर पुण्या या ठिकाणी देखील चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. खास करून याच इमारतीमध्ये त्यांना ताब्यात घेतल्यानंतर खूप घबराटीचं वातावरण पसरलं होतं, परंतु तपासांती काय बाहेर येतं हे देखील पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. Vikas Khate, Saam TV news, Mumbra, Thane.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.